तमिळनाडूमधील सर्वात प्रसिद्ध दहा मंदिरे. मित्रांनो, तमिळनाडू हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे तुम्हाला भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि भव्य मंदिरे पाहायला मिळतील. इथल्या प्रत्येक मंदिराचे एक वेगळे महत्त्व आहे. तमिळनाडूच्या प्रत्येक जिल्ह्यात खूप प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिरे आहेत. चोल सम्राटांनी तमिळनाडूमध्ये अनेक धार्मिक स्थळे बांधली आहेत, जी मोठ्या संख्येने पर्यटकांना खूप आकर्षित करतात. तमिळनाडूमधील प्राचीन मंदिराची विस्तृत वास्तुकला, भव्य शिल्पे आणि नेत्रदीपक कोरीवकाम हे अगदी पाहण्यासारखे आहे. तमिळनाडू हे युनेस्कोच्या आठ जागतिक वारसा स्थळांपैकी एक म्हणूनही ओळखले जाते, जे दक्षिण भारतात सर्वाधिक भेट दिले जाणारे आणि धार्मिक राज्य आहे, जिथे दरवर्षी लाखो भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अशातच आज आपण तमिळनाडूमधील सर्वात प्रसिद्ध दहा मंदिरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, कुमारी अम्मन मंदिर. मित्रांनो, कुमारी अम्मन मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे कन्याकुमारी तमिळनाडू येथे स्थित आहे. हे मंदिर कन्याकुमारी मंदिर या नावानेही ओळखले जाते. समुद्रकिनाऱ्यावर वसलेल्या या मंदिराच्या दर्शनासाठी दूरवरून भाविक येत असतात. कुमारी अम्मन मंदिर हे कुमारी देवी कन्याकुमारीला समर्पित आहे, जे देवी शक्तीचा अवतार मानला जातो. हे मंदिर तीन हजार वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने या ठिकाणी भगवान शंकरांना देवीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. भगवान परशुराम यांनी येथे कन्या देवीच्या निळ्या पाषाणातील मूर्तीची स्थापना केली होती. नंबर नऊ, नटराज मंदिर. नटराज मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मानले जाते, जे ऐतिहासिक महत्त्वासाठी खूप प्रसिद्ध आहे. चिदंबरम तमिळनाडूच्या मध्यभागी नटराज मंदिर स्थित आहे. हे मंदिर भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. भगवान शिवाच्या तांडव नृत्याच्या मूर्तीचे नाव नटराज आहे, जे भारतात नृत्याच्या स्थापनेसाठी सर्वात खास मानले जाते. तमिळनाडूचे हे प्रसिद्ध मंदिर पर्यटकांना खूप आकर्षित करते आणि ऐतिहासिकदृष्ट्याही हे मंदिर खूप महत्त्वाचे मानले जाते. नंबर आठ, नागनाथ स्वामी मंदिर. नागनाथ स्वामी मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे तमिळनाडू राज्यातील तंजावर येथे स्थित एक अतिशय प्रसिद्ध मंदिर मानले जाते. भगवान नागनाथ स्वामींना समर्पित हे मंदिर नवग्रहाचे चमत्कारिक मंदिर आहे. या मंदिरात राहूची मानवी स्वरूपातील मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. घरगुती दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बरेच भाविक या मंदिरात येत असतात. इथे येणाऱ्या सर्व भक्तांच्या मते जेव्हा राहूला दुधाचे स्थान घातले जाते तेव्हा दुधाचा रंग निळा होतो. मित्रांनो, तुम्ही तमिळनाडूला जाणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. नंबर सात, महाबलीपुरम मंदिर. महाबलीपुरम मंदिर हे तमिळनाडू राज्यातील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मानले जाते, महाबलीपुरम मंदिर हे भारतातील तमिळनाडू राज्यातील बंगालच्या उपसागराच्या कोरोमंडल किनाऱ्यावर स्थित एक विशाल आणि भव्य मंदिर आहे. हे मंदिर गुंतागुंतीच्या कोरीव मंदिरासाठी आणि खडकाच्या गुहासाठी प्रसिद्ध आहे. तमिळनाडू येथील ऐतिहासिक ममल्लापुरम किंवा महाबलीपुरम येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी हे एक उत्तम ठिकाण म्हणून ओळखले जाते. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महाबलीपुरमचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात करण्यात आला. मित्रांनो, जर तुम्हाला रॉक फोर्ट आर्किटेक्चर पाहायचे असेल तर तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. नंबर सहा, श्रीपुरम सुवर्ण मंदिर. मित्रांनो, श्रीपुरम सुवर्ण मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे त्याच्या अनुभवामुळे आणि अप्रतिम वास्तुशिल्पकलेमुळे प्रसिद्ध आहे. श्रीपुरम सुवर्ण मंदिर तमिळनाडूच्या वेल्लोर शहरातील मालाकुडी टेकड्यावर आहे. हे मंदिर संपत्तीची देवी लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना समर्पित आहे. सोन्याने बनवलेले हे मंदिर शंभर एकर परिसरात पसरलेले आहे. मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट तर ही आहे की या मंदिराच्या निर्मितीमध्ये सुमारे पंधरा हजार किलो सोन्याचा वापर केला आहे, जे स्वतःच एक आश्चर्य आहे. संपूर्णपणे शुद्ध सोन्याने बनवलेल्या या मंदिराचे बांधकाम दोन हजार सात मध्ये पूर्ण करण्यात आले. नंबर पाच, अन्नामलाईर मंदिर. मित्रांनो, अन्नमलाईर मंदिर हे तमिळनाडूमधील सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे, जे तिरुवन्नमलाई तमिळनाडू येथे स्थित आहे. भगवान शिवाच्या अग्निलिंगाला हे मंदिर समर्पित आहे. हे मंदिर पंधराव्या शतकात चोल राजवटीने बांधले होते, ज्यात विजयनगरच्या राजाने आणखी बदल केला. भगवान शिवाच्या या अनोख्या मंदिराची रचना द्राविड शैलीत बांधलेली असल्याने ते अतिशय आकर्षक दिसते. दरवर्षी अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात. नंबर चार, मीनाक्षी अम्मन मंदिर. मित्रांनो, मीनाक्षी अम्मन मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिर मानले जाते, ज्या ठिकाणी भाविकांची नेहमी गर्दी असते. ऐतिहासिक मीनाक्षी अम्मन मंदिर तमिळनाडूतील मदुराई नदीच्या दक्षिणेला स्थित आहे, जे इसवी सन सोळाशे तेवीस ते सोळाशे पंचावन्न या काळात बांधण्यात आले. या मंदिरात असलेली अप्रतिम वास्तुकला संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. मीनाक्षी मंदिर प्रामुख्याने पार्वती, मीनाक्षी आणि भगवान शिव यांना समर्पित आहे. नंबर तीन, कपालेश्वर मंदिर. मित्रांनो, कपालेश्वर मंदिर हे तमिळनाडूचे खास मंदिर मानले जाते, जे तमिळनाडू राज्यातील चेन्नई या शहरात स्थित आहे. हे मंदिर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला समर्पित आहे, जे तमिळनाडूतील सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. द्राविड स्थापत्य शैलीत बांधलेल्या या प्रसिद्ध मंदिरात अनेक प्रकारच्या पूजा तसेच उत्सवाचे आयोजन केले जाते. कपालेश्वर मंदिरात गोपुरम, दगडी खांब आणि भव्य प्रवेशद्वार अतिशय बारकाईने कोरलेले आहे, जी रचना पाहून पर्यटक अगदी मंत्रमुग्ध होऊन जातात. नंबर दोन, बृहदेश्वर मंदिर. बृहदेश्वर मंदिर हे तमिळनाडूतील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे तंजावरमध्ये स्थित सर्वात लोकप्रिय पवित्र मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे, जे भारतातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जाते. हे मंदिर चोलच्या पहिल्या राजाने इसवी सन एक हजार दहा मध्ये बांधले होते.
या मंदिरात भगवान भोलेनाथाच्या तीन नेत्रदीपक असलेले शिवलिंग स्थापित आहेत आणि भगवान नंदीची दोनशे सोळा फूट उंचीची मूर्ती आहे, जी पर्यटक आणि भाविकांना खूप आकर्षित करते. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हे मंदिर बांधण्यासाठी एक लाख तीस हजार टनपेक्षा जास्त ग्रेनाइटचा वापर केला आहे. नंबर एक, रामनाथस्वामी मंदिर. रामनाथस्वामी मंदिर हे तमिळनाडू राज्यातील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाते, जे रामेश्वरम बेटावर स्थित आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, जे तमिळनाडू राज्यातील प्रमुख पवित्र मंदिरांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार रावणाचा वध केल्यानंतर भगवान भोलेनाथ यांच्याकडून क्षमा मागण्यासाठी रामाने येथे शिवलिंगाची स्थापना केली होती असे म्हटले जाते आणि तेव्हापासून हे ठिकाण प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. तर मित्रांनो, आज आपण तमिळनाडूमधील सर्वात प्रसिद्ध दहा मंदिरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत तमिळनाडू राज्यातील कोणकोणत्या मंदिरांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.